भाई ताम्हणे यांची आपण छोटीशी मुलाखत माझ्या चॅनलवर पाहताय. या मुलाखतीचा भाग दोन. कारण तुम्हाला सांगितलंच मी, एक दोन व्हिडिओत बसणारं हे कार्य नाही आहे. अफाट समाजकार्य करत राहणारा हा एक पंच्याहत्तर वर्षाचा तरुण, त्याच्याकडे मी आज आलो आहे. खूप अभिमान वाटतो मला. भाईसाहेबांचं काम मी आजपर्यंत ऐकत होतो, त्यांना भेटलो होतो दोन चार वेळा, पण that was very casual visit. आणि आज आज माझा हा खूप आनंदाचा क्षण आहे की भाईंच्या सोबत मी काही वेळ घालवतो आहे आणि कायमचं त्यांना मुलाखत घेऊन माझ्या चॅनलवर तुमच्या भेटीसाठी घेऊन आलो आहे. भाई नमस्कार, दुसऱ्या भागात तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार. येस.
भाई, तुमचं मी कार्य आत्ता ऐकलं, त्याच्यापेक्षा उत्तुंग कार्य आहे. सगळ्या कार्य काही तुम्ही सांगणार नाही आहेत, तरी पण तुम्ही इतकं महान समाजकार्यासाठी स्वतःला जेव्हा वाहून घेता तेव्हा ॲज ए कॉमन मॅन माझ्या मनात एक विचार येतो की भाई, मग तुम्ही कुटुंबाला काही वेळ दिला नाही म्हणून तुम्हाला काही तिकडून रागराग झाला, घरातून आपल्या माऊलीनी म्हणजे तुमच्या मिसेसनी याच्याविषयी काही राग व्यक्त केला, तुमच्याशी कधी भांडणं झाली, असं काही घडलं का हो भाई?
<chuckles> नाही, खरं म्हणजे माझ्या पत्नीकडनं कधीच हे आडकाठी आलेली नाही.
अरे वा.
पण माझी बहीण, भाऊ किंवा आमची आई हे मला नेहमी ओरडायची, "अरे बाप, घरच्यांकरता वेळ दे."
हां. Yes yes.
पण ती पण ती समजूतदारपणा तिचं खूप आहे.
अच्छा.
तिच्यामुळे मी ॲक्चुअली खरं सांगायचं म्हणजे तिचं प्रोत्साहन मला खूप आहे.
Yes yes.
Hundred percent आहे आणि आता सगळ्यांना कळलेलं आहे.
म्हणजे
त्यामुळे
आप आपण म्हणतो ना, इंग्लिशमध्ये जी फ्रेज नेहमी वापरली जाते, behind every successful man there is always a woman.
yes, yes. hundred percent म्हणजे येस.
तर त्या माऊलीने तुम्हाला खूप सपोर्ट केला आणि त्याचीच परिणिती आहे.
म्हणजे आमच्या माझ्या आयुष्यातलं तिला जर मायनस केलं तर मी झिरो आहे, हे मी अभिमान सांगू शकतो.
वा, क्या येस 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 येस.
असं आहे ते.
खूप खूप ही तुमची आंतरिक प्रेमाची ही जी लेवल आहे ना, ती त्याला मी प्रणामच करतो.
नाही, नाही. खरोखर आहे. आणि मी कुठली गोष्ट अशी कुठलं टू गेट समथिंग किंवा हे आम्ही कुठलं काय केलेलं नाही. ही माझी आवड आहे.
नाही, निस निस्वार्थ सेवा आहे.
दिस इज माझा छंद आहे.
हो हो, येस येस.
हे सामाजिक बांधिलकी किंवा ह्याच्याकरता केलेलं नाही.
हां.
माझा चांगला वेळ जातोय केले. मला बरेच पुरस्कार मिळाले आत्तापर्यंत.
ओके.
म्हणजे मागच्या दोन वर्षापूर्वी मला मोठा जो बाजीप्रभू देशपांडे पुरस्कार मिळाला, कॉर्पोरेशनचा मिळाला, पिंपरी चिंचवडकडून मिळाला, शासनाकडनं मिळाले.
ओके. Very good.
पण त्याच्याकरता आपण काम करत नाही किंवा मी जाऊन कोणाला सांगत नाही मी हे काम केलं म्हणून.
Def
असं आहे ते.
definitely definitely. तेच खरं खूप स्पृहणीय असतं. मी तर असं म्हणेन भाईसाहेब की पुरस्कार जे आहेत ना तुम्हाला मिळालेले, ते ह्या कार्याच्या पुढं ठीक आहे, ज्यांनी दिले त्यांच्या त्या सद्भावना आहेत. एक कौतुकाची थाप पाठीवर देण्याची समाजाची एक ती एक छान नीती असते.
येस.
त्या नीतीला काही आपल्याला नाव नाही ठेवायचं. पण मला तुमचं कार्य पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर असं वाटतं की अरे, त्या पुरस्कारांची शोभा भाई तुम्ही वाढवलीत.
असं मी नक्कीच नमूद करेन.
<laughs> नाही नाही, हा तुमचा मोठेपणा आहे.
कारण कसं आहे की आता या पंच्याहत्तराव्या वयामध्ये माणसांना स्वतःला स्वतः चालता येत नाही घरामध्ये नीट, अशी अवस्था आहे समाजामध्ये. आणि अशा ह्याच्यात पण तुम्ही आत्ता धडपडताय. नुकतंच आत्ता भाई तुम्हाला एका रुग्णाचा फोन आला होता, आता तुम्हाला त्याला काहीतरी ॲडमिट वगैरे करायचं आहे.
हो हो, ते आता मी जाणार त्याला ससूनला घेऊनच जायचं आहे मला आता.
मग अशी ही कामं चालूच असतात का?
हो, चालू असतात, कायम चालू असतात.
बापरे.
मध्ये आम्ही आमच्या सी के पी जे आहेत बांधव, आम्ही आवाहन केलं होतं कोविडच्या वेळेला आणि मग कॉर्पोरेशन पण आम्हाला आवाहन केलं होतं की आम्हाला काहीतरी मदत करा.
हां, क्लब वगैरे. हां.
मग आम्ही त्या स्टेनलेस स्टीलचे पंचवीस स्ट्रेचर कायमस्वरूपी दिलेले आहेत आणि अजून ते कार्यरत आहेत.
अच्छा. अरे वा. कुठल्या हॉस्पिटलला दिले?
आम्ही वैकुंठाला दिले आणि पुण्यातली जेवढी वैकुंठाची सेवा करतायत कॉर्पोरेशन अंडर, तिकडे ते युटिलाइज होत आहेत सगळे सगळे स्ट्रेचर आहेत.
वैकुंठला. अच्छा, अच्छा. हां. हां. क्या बात है! क्या बात!
नंतर फिरते स्ट्रेचर पण आहेत.
अच्छा.
असे वेगवेगळे आम्ही उपक्रम करत असतो आणि आमचे कायम चालू असतात.
ओके.
आणि माझी आवड म्हणजे काय, मी निवारा, पुण्यातील निवारा वृद्धाश्रम किंवा ब्लाइंड वृद्धाश्रम, सिप्ला फाउंडेशन कॅन्सर वारज्याचं अशा ठिकाणी जातो आणि त्यांना करमणुकीचे कार्यक्रम देऊन त्यांना आम्ही आनंद देतो.
ओके. हां. अच्छा. वारज्याचं. अच्छा. बरं. अरे वाह!
हे हे कायम माझं दर तीन महिन्यांनी आम्ही, हो, मी कविता वाचन करतो आणि माझे इतर जे कलिग आहेत, माझे साडू आहेत, ते माउथ ऑर्गनचे कार्यक्रम करतात.
म्हणजे तो पण पैलू तुमचा आहे. अरे वाह! हां. अरे वाह! छान.
आणि मग शाळेतल्या ज्या कविता आहेत, आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक, किंवा बघाई आकाशात सूर्य आला, वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, नेईल ओढ मज तिकडे स्वैर झुकावे, अशा आमच्या ज्या कविता होत्या त्या मी म्हणतो तिकडे आणि त्यांचा आनंद, निखळ आनंद बघून मला खूप आनंद होतो.
हां. अरे वाह! हां. क्या बात! वाह! हां. Yes, yes.
असं आहे.
डेफिनेटली एखाद्याच्या चेहऱ्यावरती हसू फुलवणं किंवा एखाद्याच्या जीवनातनं त्या विधात्याकडनं जर त्याला समजा तो अंध असा जन्म झाला त्याचा, तरी पण त्याच्या मनाची उभारी कशी वाढवता येईल याच्याकडं पाहत पाहत जगणारी माणसं आज समाजामध्ये आहेत.
येस.
म्हणूनच समाज चालला आहे, असं माझं तरी मत आहे. त्यामुळं भाई तुम्हाला मी करोडो प्रणाम करतो तुमच्या अशा या कार्याबद्दल.
नाही नाही, मला तर उलट असं सांगावंसं वाटतंय सर, म्हणजे तुम्हाला मी थोडा डिस्टर्ब करतोय.
हां. हां.
आम्ही या ह्याच्याबरोबर जी अंधजन आहेत, अपंग आहेत, वेश्यांची मुलं असतील, इतर असतील, यांची आम्ही लग्न लावून देतो.
हां. ओके. ओके. हां. क्या बात है!
आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ दीडशेहून जास्त लोकांची ह्या बांधवांची लग्न लावलेली आहेत.
अच्छा.
त्यामुळे आमचं हे काम अजून वेगळं काम आहे.
Great, great work. Great work.
आणि मला अगदी शेवटी सांगावंसं वाटतं, अगदी मनापासून बोलतो मी, की जे बॅनर लागतात जनसेवक, लोकसेवक, ही जी खरी सेवा नाही, ही बाबा आमटे म्हणा किंवा यांचं जे मोहन रानडे म्हणा, यांचं जे कर्तृत्व आहे, यामुळे तर आपल्याला समाजसेवेचा अर्थ कळतो अगदी.
हां. हां, हां. नाही. हां. अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आणि ही माझी प्रामाणिक भावना आहे.
अगदी, अगदी. तुमच्या या भावनेचा मी खूप खूप आदर करतो, सन्मान करतो. अ, भाई, पण हे असं इतकं सगळं करताना मला असं वाटतं की थोडंसं मी पाहिलेलं आहे म्हणजे समाजसेवकांच्या बाबतीत, कधी-कधी खूप मोठ्या अडचणी येतात, कधी-कधी पोलीस केसेसला सामोरं जावं लागतं, कधी-कधी समाजाकडनं काहीतरी वेगळंच ऐकावं लागतं.
हो, होतं ना असं.
असे काही अनुभव आलेत का?
नाही, असे होतात ना. पण आता मध्ये आम्ही काय करतो, काही लहान मुलं असतात जी लहान सावत्र त्रास देतात, मग आमच्याकडे त्या केसेस येतात.
हां. अच्छा.
मी लोक अदालतचं पण काम करतो आणि मग त्या मुलाला आम्ही घेऊन पोलिसांकडे नेतो आणि मग त्यांना पोलिसांच्या थ्रू कोर्टामार्फत चांगल्या वृद्धाश्रमात किंवा केअरटेकर ठिकाणी ठेवतो आम्ही.
ओके. बरं. अच्छा. अच्छा.
पण असे करताना मग धमकीचे फोन पण येतात त्यांच्या घरनं, पण त्याला पोलीस संरक्षण तसं काय पुढे काय होत नाही असं.
हां, हां. ओके, ओके. म्हणजे बाकीच्या हां.
किंवा आम्ही घटस्फोटाच्या केसेस काउन्सिलिंग करतो आधी.
अच्छा.
हां, त्यामुळे काही विवाह जे तुटलेले असतात ते जुळले पण जातात.
ते जुळले जातात. ठीक आहे. खूप छान कार्य आहे तुमचं भाई. अजून तुम्हाला आत्ता पुरस्कार वगैरे मिळाले. महाराष्ट्र सरकारने तुम्हाला कोणता पुरस्कार दिला होता?
महाराष्ट्र सरकारने गुणवंत कामगार पुरस्कार दिला मोठा तेव्हा ब्याऐंशी साली.
अच्छा, अच्छा, अच्छा.
त्यानंतर महाराष्ट्रात कोल्हापूर असो, पनवेल असो किंवा कोकण असो, आमच्या पुण्यात बऱ्याच संस्था आहेत, त्यांच्यातर्फे मला बरेच पुरस्कार मिळाले.
ओके.
पण पुरस्कार काय मी काय जास्त बघत नाही, कारण आपल्याला वेळच नसतो.
ओके. तुम्ही आत्ता गोवा मुक्ती संग्रामबद्दल थोडंसं बोलला म्हणून विचारतो की सन्माननीय मोहन रानडे त्यांचं कार्य तर अफाटच आहे त्या गोवा मुक्ती संग्रामातलं.
येस येस येस
तर त्यांचा आणि तुमचा ऋणानुबंध नक्की काय होता?
नाही, बाबासाहेबां पुरंदरामुळे माझी ॲक्च्युली त्यांची भेट झाली.
अच्छा.
त्यानंतर माझं एक हॉटेल तेव्हा रिटायरमेंटला हॉटेल होतं माझं सिंहगड पायथ्याला.
बरं.
मग मोहन राणेंना मी एकदा त्यांच्या वाढदिवसाकरता दोन दिवस बऱ्या मुक्कामाला बोलवलं होतं, मी आणि माझ्या बायकोनी.
अच्छा. बरं.
आणि अगदी ते निवांत राहिले होते. त्यानंतर माझे त्यांचे संबंध घनिष्ठ झाले आणि पुढे त्यांनी जी संस्था स्थापन केली, स्वामी विवेकानंद जीवनज्योत संस्था, त्याचे ते अध्यक्ष झाले आणि मग मी उपाध्यक्ष होतो.
ओके. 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 अच्छा.
आणि मग गेली वीस वर्ष त्यांना मी गोव्याला घेऊन जायचो.
ओके.
त्यामुळे त्यांचा मानसपुत्र म्हणून मला अजून गोव्याला ओळखतात.
अरे वाह!
आणि मला अभिमानाची गोष्ट सांगतो मी, म्हणजे मी तेवढं वय नाही किंवा माझं काम नाही, पण गोवा सरकारने आणि गोवा पोस्टल खात्याने त्यांच्यावर फर्स्ट डे कवर आणि स्टॅम्प काढला आणि त्याचं प्रसारण जे आहे ते माझ्या हस्ते त्यांनी उद्घाटन केलं.
हां. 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 अच्छा. क्या बात है! क्या बात है!
हा माझा खूप गौरव आहे.
हं, बहुमान आहे हा, खूप मोठा बहुमान आहे.
गौरव. येस
म्हणजे which is a unforgettable moment आहे ती.
येस आहे, हंड्रेड पर्सेंट.
गोव्यासारख्या सरकारनी आपल्या रानडे साहेबांच्यावरती एक पोस्टाचा स्टॅम्प, त्याचं अनावरण करणं आणि ते अनावरण कोणाच्या हस्ते करायचं, तर आपल्या भाईसाहेबांच्या हस्ते व्हावं.
येस, ते माझ्या हस्ते केलं.
Great thing, great thing. मला खूप अभिमान वाटतो तुमचा.
आणि अजून मी दरवर्षी अजून दरवर्षी मी गोव्याला कायम जातो.
ओके.
गोवा मुक्ती दिन असतो एकोणीस डिसेंबरला, तेव्हा मी कायम जातो.
हां.
जेवढे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांना अजून मी भेटायला जाईल.
म्हणजे आजही तुमची नाळ त्या गोव्याशी जुळलेली आहे.
हो, येस, Hundred percent. आता मी जाऊन पण आलो आता.
क्या बात है! आत्ताच एकोणीस डिसेंबरला. क्या बात है!
येस, मी जाऊन आलो.
क्या बात है!
असं आहे.
असाच तुमचा उत्साह टिकून राहावा भाई आणि जितकं म्हणून तुम्हाला त्या विधात्याने चांगली तब्येत दिली आहे, ही तब्येत अशीच टिकून राहावी आणि अर्थातच तुमच्या पाठीमागं जी खंबीरपणे उभी आहे ती माझी माऊलीच आहे, ती तुमची सुविद्य पत्नी.
येस. येस, आमची माऊली आहे. आमच्या मला सांगायला आनंद वाटतोय, आमच्या लग्नाला या परवा नऊ तारखेला त्रेपन्न वर्ष पूर्ण झाली.
येस. त्रेपन्न वर्षाची वाटचाल आहे ही.
हां, आणि I am happy कारण मला दोन मुलं आहेत.
येस.
मोठी मुलगी बावन्न वर्षाची आहे.
अच्छा.
आता छोटा मुलगा हा माझा तिच्या पाठचा भाऊ आता अठ्ठ्याऐंशी वर्षाचा आहे आणि चार नातवंड आहेत.
हां.
They are all सगळे क्वालिफाईड आहेत.
क्या बात! Very good.
त्यामुळे आणि आम्ही शेजारी शेजारी राहतो.
येस, मुलीचा फ्लॅट शेजारीच आहे.
त्यामुळे we are happy, I am so happy.
Definitely.
नातवंड माझी काळजी घेतात, मुलं पण आमची काळजी घेतात, खूप काळजी घेतात.
ओके.
त्यामुळे आणि
हा सगळा जो आहे ना प्रकार, हे जेव्हा जो माणूस लोकांसाठी हिरिरीने जगण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यावरती त्या विधात्याची कृपादृष्टी होणारच ना हो.
येस,
तीच कृपादृष्टी अशीच टिकून राहावी भाई.
येस,
तुमची आणि आपल्या माऊलीची तब्येत खूप छान राहावी.
माझ्या मिसेसची. येस,
कोणत्याही पद्धतीने तुमच्या संसारामध्ये कोणत्याही अडचणी येऊ नयेत, याच या कवी प्रवीण शो या यूट्यूब चॅनलतर्फे या प्रवीच्या लाख लाख तुम्हाला शुभेच्छा.
येस.
भाई, अजून काही तुम्हाला असं वाटतं का की काही तुम्ही सांगितल्यानंतर यंग जनरेशनला समाजामध्ये काही इन्स्पिरेशन मिळू शकतं, असं काही तुम्हाला असं काही वाटतं का की काही समाजात बदल घडले पाहिजेत किंवा तुमचं कार्य कोणीतरी पुढं नेलं पाहिजे?
माझी अशी इच्छा आहे की तरुण पिढीने राजकारणात न जाता जास्त वेळ समाजकार्यात द्यावा.
हां. ओके.
आर्थिक दुर्बल घटक असतील किंवा इतर काही घटक असतील, यांच्या दुसरे त्यांच्यापर्यंत त्यांच्या मनापर्यंत पोहोचावं त्यांनी आणि त्यांना मदत करावी, ही माझी इच्छा आहे.
पोहोचावं. राईट. राईट. ओके.
अगदी मनापासून वाटतं म्हणजे.
भाईसाहेब, नक्कीच नक्कीच या इंटरव्ह्यूच्या द्वारे, या मुलाखतीच्या द्वारे आपण हा समाजापर्यंत संदेश घेऊन जाण्यासाठीच भेटलोय आणि ज्या ज्या लोकांनी हा इंटरव्ह्यू पाहिला असेल, ही मुलाखत ज्यांच्या मनापर्यंत पोहोचली असेल, त्यांना मी अगदी हात जोडून विनंती करतो की समाजाच्या हितासाठी या अशा गोष्टींमधनं प्रोत्साहित होण्यासाठी आपल्या कुटुंबातल्या यंग जनरेशनला हे दोन्ही व्हिडिओ पार्ट तुम्ही नक्की शेअर कराल, हीच अपेक्षा बाळगतो. भाई, तुम्ही माझ्यासारख्या या चॅनलला खूप वेळ दिलात, त्याविषयी तुमचा वेळ घेतला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि वेळ दिल्याबद्दल मी आभार मानतो.
येस. उलट <chuckles> नाही, नाही, नाही. मला मला उलट बरं वाटलं. मला पण मला मी पण तुम्हाला एवढं सांगतोय, मने मोकळे होऊन साऱ्या भावनांनी रुजून आलो.
क्या बात,
तुम्ही आल्यामुळे मने मोकळी होऊन साऱ्या भावनांनी रुजून आलो आणि अडगळीत दुःख माझं क्षणाक्षणाने झिजून गेलं.
क्या बात है, क्या बात है.
धन्यवाद.
भाईसाहेब, तुमच्यामध्ये एक निवेदकसुद्धा लपलाय, त्या पैलूबद्दल सुद्धा थोडंसं तुम्ही सांगा बरं, काय म्हणजे तुमचं का, कारण काय आहे, मी पण एक छोटा निवेदक आहे आणि मोठा वगैरे काही नाही भाई, आपण आपलं फक्त आता तर मला अजून एक असा आदर्श मिळाला आहे, मी जे काही करतो ते खूप नथिंग आहे तुमच्यासमोर, पण थोडंसं तुमच्या आदर्शावर चालण्याचा मी आत्ताच सांगतो की नक्की प्रयत्नवादी राहीन मी.
येस. <laughs> नाही, नाही, तुम्ही मोठे आहात अहो खूप. नाही, निवेदन करतो म्हणजे काय, इतर जे कलाकार असतात ते मला आधी स्क्रिप्ट देतात, मग माउथ ऑर्गन असो किंवा गाणी असो, मग त्याचा मला छंद जडला.
हां. ओके. येस. हो. अच्छा.
त्याच्या आधी मी चार ओळी वेगळ्या लिहितो आणि मग मी ते निवेदन करून गाणं कुठलं येणार असेल ते करतो.
हां. येस, व्हेरी गुड. हां, व्हेरी गुड.
समजा आता एखाद्या वृद्धाश्रमात गेलो तर आधी मी सगळ्यांची गप्पा मारतो, मग त्यांची नावं घेतो मी त्यांची, आणि करताना मग एखादं गाणं म्हणायचं असेल मग त्या आजींचं किंवा आजोबांचं नाव घेऊन त्या गाणं सादर करतो, बाबा ह्या ह्या आजीला हे गाणं म्हटलं पाहिजे, आणि त्यांचा आनंद अजून फुलतो.
हां. हं. हां. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हां. बरोबर. अगदी बरोबर. निवेदकाकडं ह्या स्किल असणं गरजेचंच आहे. त्यातून तुम्ही आत्ता ज्या काही कवितांच्या ओळी ऐकवल्या, हा जो मुखोद्गत काव्य असणं, ते सादरीकरण करण्याची एक आवड असणं, हे पण पैलू तुमचे मला खूप खूप आवडले आणि म्हणूनच आपण त्या रसिकांपर्यंत पोहोचवले.
<laughs> नाही हे म्हणजे नाही हे म्हणजे माझे मेव्हणे, बहिणी मिस्टर आणि माझा धाकटा भाऊ गिरीश ह्यांच्याकडून मला मिळालं आहे.
ओके. हां. हां.
माझा गिरीश स्वतः कवी आहे.
अच्छा.
त्याचं तुम्हाला मी आता जाताना त्याचं पुस्तक म्हणते, त्याचं एक पुस्तक त्यांनी छाप छापलेलं आहे आणि अप्रतिम त्यांनी चारोळ्या केलेल्या आहेत.
ओके. ओके. क्या बात है! क्या बात!
त्यात एकच चारोळी मी बोलतो, त्याची आहे गिरी माझ्या भावाची आहे.
हां, बोला. हां.
तुला पाहिलं तुला पाहिलं पण तेव्हा सांगायचंच राहिलं, आणि उतार वयात कळतंय बालपणी रांगायचंच राहिलं असे.
हां. क्या बात है! क्या सुंदर.
आणि एक त्यांनी अजून एक चांगली चारोळी केली आहे.
हां, हां.
एक लाकूड दुसऱ्याला म्हणालं, एक लाकूड दुसऱ्याला म्हणालं, आपणच का घेतलं जळण्याची हवी.
हां. बरं. क्या बात!
एक लाकूड दुसऱ्याला म्हणालं, आपणच का घेतल्या जळण्याची हवी, अहो एकमेकांवर सतत जळणारी माणसं का आहेत कमी.
दुसऱ्या लाकूड. वाह!
हे अशा माझ्या भावामुळे मला खूप प्रोत्साहन मिळतंय, कधी त्याचा मी उपयोग करतो.
खूप छान, खूप छान. म्हणजेच एकंदरीत या ताम्हणे कुटुंबियामध्ये समाजसेवेचं बीज आपल्या भाईसाहेबांच्या आईकडं होतं आणि तेच त्यांच्यामध्ये आलं.
येस आलंय. आणि आमच्या मिसेसचा सपोर्ट आहे, घरच्यांचा आहे,
सपोर्ट नक्कीच आहे. घरातला सपोर्ट असल्याशिवाय, त्यातल्या त्यात पत्नीचा सपोर्ट असल्याशिवाय कुठलाही व्यक्ती असा समाजकार्य करू शकत नाही.
शंभर टक्के.
त्यामुळं credit goes to Mauli.
My wife.
Yes, your wife definitely.
Yes
माझा पण आपल्या त्या माऊलीला खूप खूप मनपूर्वक प्रणाम.
yes yes
तुझ्या पण माऊली तब्येत चांगली राहावी आणि तुमच्या दोघांची जोडी अशीच मस्तपैकी शंभरीपर्यंत स-, सही सलामत राहावी याच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
yes
समाजासाठी वाहून घेणं, त्यानंतर कला जोपासत कसं जगायचं, त्यानंतर आपल्या संसारात जे काही आपल्याला मिळालं त्याच्यामध्ये कसा आपण आनंद निर्माण करत आनंदी जगायचं, असं सगळं काही या भाईंकडनं आपल्याला शिकायला मिळतं. मित्रांनो, छोटासा प्रयत्न होता एका मोठ्या माणसाचं जे काही महान कार्य आहे ते तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा. व्हिडिओ आवडल्यास नक्की तुम्ही शेअर कराल याच अपेक्षेसह भाई आपण इथं थांबूयात आणि पुन्हा एकदा तुमचे खूप लाख लाख आभार.
yes yes sir. नक्की नक्की नक्की, बरं वाटलं.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.